हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो थोडासा Q&A type आहे, कारण की बरेच दिवस झाले प्रत्येकांच्या कमेंट्स होत्या आणि त्या कमेंट्स खाली एकदम डिटेल डिटेल सगळ्या गोष्टी नाही सांगता येत किंवा सांगितल्या तरी तिसऱ्यांची कमेंट ही तीच कॉमन येते. त्यासाठी म्हटलं की चला आज काही शूट नव्हतं केलं, त्यामुळे चला तुम्हाला ही जी काही जर्नी आहे तीही थोडक्यात शेअर करते आणि त्याचबरोबर बऱ्याच अशा ज्या काही माझ्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे, जी माझी ओळख काय आहे, मी कुठे राहते, माझे मिस्टर जॉब काय करतात किंवा आपलं चॅनल जे आहे ते monitize कधी झालं, अशा छोट्या मोठ्या ज्या काही थोड्या थोड्या गोष्टी आहेत त्या मी एका ठिकाणी लिहून घेतल्या आहे, म्हणजे क्वेश्चनसारख्या, आणि आता मी त्याच तुम्हाला एक एक करून सांगणार आहे. आधी तू कुठे राहते हा कॉमन क्वेश्चन आहे, कारण की जेव्हा मी क्वार्टर टूर दिला किंवा मग क्वार्टरबद्दल सांगते किंवा मग आपलं जेव्हा आपण पूर्ण रुटीनचा ब्लॉग टाकते ना तेव्हा एकच क्वेश्चन हा मला येतोच की तू कुठे राहते. आणि त्या क्वेश्चनचा ना ॲन्सर मी बऱ्याचदा दिला आहे, पण एक ताई तर मला रोजच कमेंट करते, मयुरी ताई, त्यांची तर कमेंट येतेच येते, पण त्याच्याही व्यतिरिक्त आता सध्या 1 ते 2 महिने झाले ती कमेंट येत नाही आहे, पण तू कुठे राहते ही कमेंट मला कॉमन यायची, त्यामुळे म्हटलं चला सांगूनच देते. तर ह्या ज्या कमेंट्स आहे किंवा हे जे क्वेश्चन आहे ना हे करंटवाले नाही आहे, पूर्ण मी जेव्हापासून यूट्यूब स्टार्ट केलं त्या पूर्ण व्हिडिओच्या खालच्या कमेंट्स उचलून आणल्या आणि त्याच्यावर आता एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे, जेणेकरून कुणीच नाराज व्हायला नको. मला तरी असं वाटत आहे की मी प्रत्येकांच्या कमेंटचे रिप्लाय देते, पण ज्यांच्यापर्यंत पोहोचलेले नाही आहे त्यांना असं वाटायला नको, म्हणूनच माझे व्ह्यूजही कमी झाले असं मला वाटत आहे. त्यामुळे ना मी हा व्हिडिओ घेऊन आली. सगळ्यात पहिला जो प्रश्न आहे तो की तू कुठे राहते, तर मी gadchiroliमध्ये राहते. खरं तर माझं जे मूळचं सासर आहे ते वर्धा डिस्ट्रिक्टमध्ये आहे, वर्धा जिल्ह्यात तरोडा म्हणून जे गाव आहे, बरेच लोक ओळखतात, पण तिथे माझं सासर आहे. आणि माहेर जर झालं तर नागपूर जिल्ह्यामध्ये सिरसी, गिरडची सिरसी आहे ना, ते आमच्या भागातले जर असेल vidarbhaतले त्यांना माहिती आहे, गिरड सिरसी म्हटलं ना तर माहितीच पडते. तर ती जी आहे ना ते माझं माहेर. खूप दिवसापूर्वी मी हा व्हिडिओ टाकलेला होता माझी ओळख म्हणून, पण आता खूप दिवस झाले ह्या गोष्टीला, त्यामुळे म्हटलं नवीन जे लोकं जुळलेले आहेत त्यांना काहीच आपल्याबद्दल माहिती नाही आहे, तर ते व्हिडिओ तरी कसे बघतील, या अनुषंगाने ना मी आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत. नंतरचा प्रश्न आहे की मिस्टर काय जॉब करतात, तर ते सध्या SPUमध्ये आहे. याच्या आधी ते SRPFला होते, State Reserve Police Force, SRPF हे सगळ्यांना माहिती असेलच. CRPF जसं आहे तर CRPF हे सेंट्रलमध्ये जाते, पण SRPF हे स्टेट लेवलचं आहे. तर SRPFलाच त्यांचं मेन आहे, जेव्हा ते भरती झाले तेव्हा SRPFमध्येच आहे.
पण तिथून एक एक्झाम दिली, अशी एक्स्ट्राची एक्झाम्स निघत राहते डेप्युटेशनसाठी. तर ते SPOमध्ये आम्ही सध्या आहोत. तसे तर आम्हाला 5 वर्ष झाले, पण आता कुठेही परत आम्ही वापस जाऊ तर मेन जे आहे ते SRPF आहे. आता SRPF पण हे एक पोलीसचंच फोर्स आहे. तर त्यानंतर माहिती झाली आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडते की ताई तुझं शिक्षण किती? तर माझं जे शिक्षण आहे ना ते 12वीनंतर मी पॉलिटेक्निक केलं, कारण की माझी 11वी 12वी आर्ट्समध्ये झाली, त्यामुळे मला काही डायरेक्ट इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळाली नव्हती. कारण की जर कोणाचं इंजिनिअरिंग झालं असेल तर डायरेक्ट आपल्याला BEला ॲडमिशन करता येते, पण जर 10च्या बेसवरच पॉलीला आपल्याला ॲडमिशन करता येते, किंवा जर आपलं सायन्स जरी झालं असेल ना 11वी 12वी तरी पण आपल्याला डायरेक्ट सेकंड इयर पॉलिटेक्निकला मिळतो. पण आर्ट्स असल्यामुळे मला 12वीनंतर मी फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतली होती पॉलिटेक्निकमध्ये. तेही माझं झालेलं आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधून पॉलिटेक्निक, आणि तिथे 3 वर्षाचा काळ गेला आणि तेवढंच माझं शिक्षण झालेलं आहे. एक वर्ष गॅप राहिलं, 2013, 14, 15मध्ये झालं माझं पॉली, आणि शेवटच्या वर्षी डिप्लोमा ज्या वर्षी येतो त्या वर्षी एक सब्जेक्ट जो असतो ना ऑनलाईन सब्जेक्ट होता तो, जे निगेटिव्ह मार्किंग वगैरे असते त्या ऑनलाईन सब्जेक्टमध्ये माझं राहून गेलेलं होतं. तर एक वर्ष खाली राहण्यापेक्षा मी जे कॉन्व्हेंट असते गावामध्ये तिथे जॉब केला आणि मग ते जॉब करत असतानाच माझं लग्न जुळलं आणि जेव्हा जॉबही करायची ना तेव्हा मी घरी ट्युशन्स वगैरे घ्यायची. असं थोडक्यात माझं जे काही आहे ते मी सांगितलं. या गोष्टीला आता 8 वर्ष झाले, पण जुने दिवस अजूनही मला विसरता येत नाही आणि त्यामुळेच मला कुठंतरी असं वाटतं की नाही, यूट्यूबमध्ये आपण करिअर करू शकतो आणि करतही आहे. मी खूप प्रयत्न करते. तुम्ही माझं बघतच असेल की मी जेव्हा ही व्लॉग टाकते तेव्हा एक नाही, अशा एका वाक्यात नाही तर पॅराग्राफच्या पॅराग्राफ अख्ख्या ज्या ताई आहेत माझ्याशी जोडलेल्या त्यांच्या कमेंट्स येतात की ताई तू कसं मॅनेज करते, ह्या कामाला बाई लावून टाक, असं तसं. पण शक्य नाही. आपण मिडल क्लास फॅमिलीमधले असल्यावर ना आपल्याला सगळ्या गोष्टींची सवय असते आणि तेवढ्या दूरपर्यंत त्या कामाच्या सवयी पण नाही आहे की आपल्या हाताखाली कोणी राहील आणि त्यांच्याकडून आपण काम करून घेऊ असं. म्हणजे जे रिअल आहे तेच सांगते, कारण खरंच सांगते की आपल्या घरी कोणी येऊन कामं करेल हे आपण तिकडेही नाही बघितलं ना सासरी कुणाकडे, आणि आपण इथं कशाला तेवढं हे करायचं, जोपर्यंत करू शकतो तोपर्यंत करायचं. कारण ती कमेंट मला खूपच वेगळी वाटली. ओळखीतल्याच आपल्या ओळखीतली नाही म्हणजे रेग्युलर आपली जी ताई आहे तिनेच केली, पण ना खूप अशी वेगळी वाटली की एवढं आपण आहो का की बाई पण आपल्याला पाहिजे म्हणून. आणि म्हणजे त्या ताईंचं तिचं जे काही होतं प्रश्न, म्हणजे तिने जे काही सांगितलं ते जिव्हाळ्यापोटी चांगलंच होतं, पण मला ते एकदम असं हे वाटलं की कमी नाही का आपल्याला एकदम, की आपल्याही हाताखाली कोणी कामाला नको वाटते ते सध्या तरी. कारण आपण जेव्हा कमवतो असलं ना तेव्हा ह्या गोष्टीचा माज करायला काही जात नाही आणि जर दुसऱ्यांच्या कमाईवर खात असलं ना बऱ्याच गोष्टींचा विचारही करावा लागते. माझं कसं आहे, सरळ बोलणं आणि साधं राहणं असं आहे. तर हा प्रश्न मिटलेला असेल की तुझं शिक्षण काय झालं. बोलायला गेलं तर आपला विषय जो आहे तो थोडाफार इकडे तिकडे जातोच, कारण की कुठल्याही गोष्टीचं स्पष्टीकरण हे येतेच येते. पण त्यात मला काही राग नाही वाटला, पण एकदम मला असं हे वाटलं की बापरे, एवढं मोठं आपल्यासाठी नको. तर हे झाली माझी ओळख. मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला, कारण की मी बोलायला बसले ना माझे व्हिडिओ भरपूर असे लांब लांब होतात आणि ते कुठंतरी तुम्हाला जाऊन बोर नको व्हायला, त्यामुळे थोडक्यात थोडक्यात सांगते. gadchiroli मध्ये राहते, मिस्टर SPUला आहे आणि माझं शिक्षण जे आहे ते पॉलिटेक्निकमध्ये झालं. त्यानंतर मी 1 वर्ष कॉन्व्हेंटला जॉब केला, घरी ट्युशन्सही घ्यायची आणि त्यानंतर लग्न झालं. आणि लग्न झाल्यावर 2 मुलं म्हटल्यावर पॉलीच्या बेसवर आता इथे जिथे मी राहते ना इथे भरपूर अशा अपॉर्च्युनिटी आल्या मला की नाही इथे जॉब आपण करू शकतो, कारण इथून थोड्या दूर अंतरावर ना इंडस्ट्रीयल एरिया आहे, तर तिथे जाऊन as a engineer, junior engineer असते नवीन, त्यांच्यासाठी बऱ्याच अशा वॅकन्सी होत्या. खूप गोष्टी अशा ठरल्या, पण रिझ्यूमपर्यंत गोष्टी गेल्या, पण घरी मुलांना बघायला कोणी नाही, त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी राहून गेल्या. त्यानंतरनं कारण मुलं आपली फर्स्ट प्रायोरिटी आहे आणि त्यांना जर बघायला जिवाळ्याचं असलं, कारण की आपण कुणी एखादी बाई ठेवली आपण पैसे लावून तर ती बघते नाही बघत, जेवण देते नाही देत, किंवा मग बऱ्याच असे प्रश्न राहते आणि मुलांचं बालपण परत येणार नाही. यासाठी मी घरी बसूनच यूट्यूबमार्फत काहीतरी इन्कम करण्याचं ठरवलेलं आहे आणि आता ते कधी होईल काय होईल याच्याच बाबतीत मी आता तुम्हाला सांग. तर चला आता जाऊ आपण यूट्यूबच्या प्रश्नांवर. ते म्हणजे monitize किती दिवसात झालं? सरळ सरळ सांगते, monitizeला मला बरोबर 1 वर्ष लागला. माझं असं असते की हत्ती गेला आणि शेपूट राहिलं, त्याच वेळेस माझं माहिती नाही, असं पहिल्यापासूनचं आहे. पेपर जरी राहायचा ना, अख्खा दिवस जायचा, 3 दिवसाची सुट्टी कोणत्या कोणत्या पेपरला यायची, अख्खा दिवस जायचा, पहिलाही दिवस दुसराही दिवस आणि तिसऱ्या दिवशी मी पूर्ण समरीचा अभ्यास करायची. कारण मला माहिती होती की माझी कॅपॅसिटी आहे, त्या सगळ्या गोष्टी मी करू शकते. पण मला त्या गोष्टीचं गिल्ट आता वाटते की मी जर 3 दिवस अभ्यास केला असता ना तर माझा स्कोअर अजून चांगला असता. पण असो, आपण ज्या ज्या कॅपॅसिटीनुसार असतो ना त्या कॅपॅसिटीनुसार आपण सगळ्या गोष्टी करत राहतो.
तर monitize जे आहे माझं चॅनल एक वर्ष लागलं पूर्ण. 27 एप्रिलला 2023मध्ये माझ्या चॅनलला मी पहिला व्हिडिओ टाकला होता आणि त्याच दिवशी चॅनल पण ओपन केलं होतं. 27च आहे, 27 की 23 असं काहीतरी समथिंग आहे. 27 एप्रिल 2023ला मी चॅनल ओपन केलं आणि त्याच 17 एप्रिल 2024ला माझं जे चॅनल आहे ना ते monitize झालेलं होतं. नंतर AdSense माझं किती दिवसात आलं हाही एक प्रश्न होता. तर माझं AdSense जे आहे ना ते 2 ते 2.5 महिन्यामध्येच आलं. तसं तर 1.5 महिन्यातच माझे $10 झालेले होते, पण त्याच्या काही कंडिशन्स असते, हे त्या गोष्टी असते, त्या फिलअप करावे लागते आणि मग आपल्या गावाला आपल्याला ते AdSense जे आहे ते येते. तर माझं AdSense जे आहे ना ते 2 ते 2.5 महिन्यामध्येच आलं होतं $10. पेमेंट किती व केव्हा येणार? तर अजूनही पेमेंट जो आहे तो आलेला नाही आहे, पण येणार आणि किती येणार हे तर मला अजूनही माहिती नाही आहे, कारण की मी पहिलाच पेमेंट यूट्यूबमधून उचलणार आहे. पण केव्हा येणार हेही सांगू शकत नाही, कारण की जेवढ्या झपाट्याने माझे $10 झाले ना तेव्हा मला अति कॉन्फिडन्स होता की नाही माझं आता monitize झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, आता पेमेंट बनायला मला उशीर लागणार नाही, मी व्हिडिओ टाकले की लोकं बघतच राहणार. पण त्या चक्करमध्ये काय झालं ना, माझा आळसच माझ्या मस्तकी बसला असंही म्हणायला हरकत नाही. कारण की जेव्हा मी एक दिवस गॅप द्यायची, दुसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकायची ना, असं करता करता व्ह्यूज माझे डाऊन झाले आणि त्यानंतर मग मनाचं जे गोंधळ असतो ना तो झाला, शॉर्ट टाकू की लाँग टाकू, दोन्ही टाकले तर विचार करते की दोन्ही टाकायचं, पण दोन्हीही जमत नाही, कारण की आपण जेव्हा दिवसाचं एकच व्हिडिओ टाकू शकत नाही तर दोन कसे टाकणार, म्हणजे शॉर्टही आणि लाँगही, कारण की दोन मुलं सांभाळणं काही जोक नाही आहे आणि एकटीने हे पण कधी कधी ड्युटीला जात राहते आणि यांचंही ड्युटीचं ज्या वेळेस ओव्हरलोड होते ना त्यावेळेस माझंही घरातलं पूर्ण जबाबदारी सांभाळण्याचं खूप असं लोड येऊन जाते. अक्षरशः मी ना तिसऱ्या दिवशी पूर्ण पॅनिक होऊन जाते. जेव्हा 1-2 तासाची झोप घेते ना तेव्हाच मला रिलॅक्स वाटते, इथपर्यंत माझी जी कॅपॅसिटी आहे ना ती संपून जाते. तर त्यामुळेच माझ्या व्हिडिओमध्ये गॅप जो आहे तो होत गेला होत गेला आणि असं करता करता माझे व्ह्यूजही डाऊन झाले. पण आता मी विचार केला की करायचं आहे म्हणजे करायचं आहे, म्हणूनच मग आज माझ्या व्हिडिओला गॅप आली आणि विचार केला की आत्ता तुमच्यापर्यंत कोणता व्हिडिओ मी देऊ. Q&Aचा हा व्हिडिओ जो आहे तो मी तुमच्यापर्यंत आणून पोहोचवला. मला वाटतं की हा व्हिडिओ बऱ्याच अशा ताईंना युजफुल ठरला असेल आणि ज्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रश्न होते, खूप सारे प्रश्न होते, ते सॉर्ट आउट झाले असेल बऱ्यापैकी. कारण की इथे खूप सारे प्रश्न मी मांडलेले नाही आहे, पण जे मेन आहे ते मी इथे घेतलेले आहे. कुठे राहते, काय राहते, शिक्षण किती, त्यानंतर मॉनिटायझेशनचं आणि AdSense किती दिवसात आला आणि पेमेंटचं तर मला अजूनही माहिती नाही आहे. आणि मेन म्हणजे आता ना थोडीशी मेहनत घेतली की पेमेंट हा लवकरच येईल, पण किती दिवसात येईल हे मी सांगू शकत नाही, कारण की व्हिडिओची जशी गॅप झाली तसे मग व्ह्यूजही डाऊन होते आणि डॉलर तर बनणारच नाही. 1 ते 2 पॉईंट असं बनत जाते. मग जर खूप दिवसाची गॅप झाली ना, 1 ते 2 पॉईंट, 0.01 असं कोणत्या कोणत्या व्हिडिओला माझे जे पॉईंट्स आहे ना ते बनत आहे. त्यामुळे मलाच प्रश्न पडलेला आहे की मला आता किती वर्ष लागेल हे डॉलर बनायला. पण असो, अशक्य ही शक्य आपल्याला करणं आपल्याच हातात आहे. चला तर हा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणखीन काही प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच प्रयत्न करेल. एकतर उद्याच्या व्हिडिओमध्ये ते प्रश्नाचं उत्तर लगेचच देण्याचा प्रयत्न करेल किंवा मग तिथेच कमेंटमध्ये तुम्हाला उत्तर मिळून जाईल. आणि हो, एक प्रश्न माझ्याकडून तुमच्यासाठी की तुम्ही माझे जे व्हिडिओ आहे ते कोणत्या सिटीमधून बघत आहे, कोणत्या गावातून बघत आहे, कोणत्या तालुक्यातून बघत आहे ते सुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून मलाही खरंच खूप छान वाटेल. कारण की माझा व्हिडिओ vidarbhaत खूप कमी लोकांपर्यंत आहे आणि vidarbhaच्या बाहेरचे लोक जास्त बघतात. त्यामुळं मला असं वाटतंय की आपला व्हिडिओ आपल्या भागामध्ये जास्त लोकांनी बघितलं पाहिजे. तर असो, जेव्हा लक येईल तेव्हा सगळंच होईल. जेव्हा लक येते ना तेव्हा उजळतच जाते. कारण की माझ्या बाबतीत तर असं आहे की म्हणजे कुठलीच गोष्ट अशी पटकन मिळत नाही, ती मेहनत केल्यावरच पटापट मिळते आणि ते मी करणारच आहे, करतच आहे. आणि इथेच व्हिडिओ पण थांबवते. चला तर भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगसोबत, छान अशा युजफुल ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.